नियोजन चालू आहे, तुम्ही बघू शकता. काकू, किती लोकांचं आहे?
हे 250 लोकांचं.
250 लोकांचं आहे. रोज डेली एवढं करता तुम्ही 250 लोकांचं? किती दिवसापासून तुमचं हे चालू आहे साधारण?
हे 9 वर्ष 9 वर्षापासून.
नाही नाही नाही, किती दिवसापासून तुम्ही आळंदीत आले?
आम्ही आजच आलो काल.
काल झाले?
हो, आजपासून सुरुवात केली आहे.
आजपासून. तर मित्रांनो, इथं जेवणाचं नियोजन चालू आहे, जवळजवळ तुम्ही बघू शकता. काय स्वयंपाकात काय आहे?
वरण बनवलं आम्ही फोडणीचं.
वरण, फोडणीचं वरण आणि चपाती.
फोडणीचं वरण आणि चपाती.
चपाती.
तुमचं जेव्हा तुमचं जेवणाचं नियोजन असेल त्या दिवस तुम्ही हा स्वयंपाक करणार नाही?
नाही.
आता जोपर्यंत 2 दिवस तुम्ही हे करणार आहे.
हा हा.
दादा, तुम्हाला का वाटतं पंढरपूरची वारी का करावी? कारण तुम्ही दरवर्षी येतात, तुमची शेतीची कामं आहेत, एवढं सोडून किंवा तुमचं पूर्ण संसार सोडून तुम्ही का येतात?
हां. संसार हा चालूच असतो, पण जसं आई आणि लेकराचं नातं असतं तसं श्री विठ्ठलाचं आणि वारकऱ्याचं नातं असतं.
स्वयंपाकामध्ये काय करतायत?
भात आमटी, सकाळी नाश्त्यासाठी उपीट केलं.
भात आमटी.
आता याच्या पुढं काय बाकीचं काय माणसांचे म्हणणे ना तशाप्रमाणे त्यासनी वारीला भरपूर 30 वर्ष झाली.
किती वर्षापासून येतात वारीला? हा, ते सर. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. ashadhi wari आळंदी इथं मी आज आलेलो आहे आणि पहिला व्हिडिओ टाकला मित्रांनो, चांगला मला रिस्पॉन्स भेटला. तर विषय असा मी तुम्हाला दाखवणार आहे की आळंदीत सध्या परिस्थिती काय आहे. तारीख आहे 28/6/2024. आपले जे वारकरी बांधव आहेत त्यांची किती संख्या झालेली आहे किंवा कोणत्या रोडला किती गर्दी आहे मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर सर्वात प्रथम मी आलो आहे आपलं दिघी रोडला, आळंदी ते दिघी रोडला मी आलेलो आहे आणि तुम्हाला मी दाखवतो वारकरी बांधव यांची गर्दी आज किती आहे. तर सकाळचा टाईम आहे, जवळजवळ 9:30चा टाईम आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. नवीन असेल व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवतो मी. आता सर्वात प्रथम हा जो रोड आहे हा तुम्हाला दिसत असेल, हा दिघीचा रोड आहे, ठीक आहे. हा दिघीचा रोड आहे. या दिघीचा रोडला थोडं वारकी बांधवांचा गाड्या वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. आणि ही बघा, ही इथे एक गाडी लागलेली आहे, ट्रक लागलेली आहे. या ट्रकच्या जवळ जिथं रस्ता असतो तिथं ही लोक येऊन स्वयंपाक वगैरे करत असतात. तर बघा, इथं स्वयंपाकाचं यांचं नियोजन चालू आहे. हे बघा, हे बघू शकता, स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. नमस्कार काका,
हां, नमस्कार.
कोणत्या गावाहून आले?
आम्ही कोल्हापूर आलो.
कोल्हापुरातले.
हां,
कोल्हापूरचे कुठले?
कोल्हापूर पन्हाळा तालुका. पन्हाळा तालुका.
पन्हाळा तालुका. पन्हाळा तालुका. कधी आले तुम्ही?
रात्री आलो आहे.
रात्री आले.
हां,
आता स्वयंपाकामध्ये काय करतायत?
भात आमटी, सकाळी नाश्त्यासाठी उपीट केलं.
भात आमटी.
आता याच्या पुढं काय बाकीचं काय माणसांचे म्हणणे ना तशाप्रमाणे त्यासनी वारीला भरपूर 30 वर्ष झाली.
किती वर्षापासून येतात वारीला? हा, ते सर, धन्यवाद. तर इथं स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे, भात आमटी बनतायत ते. हे बघा, चालू आहे. किती लोकांचा स्वयंपाक या?
110 110 माणसं आहेत.
किती?
110.
110.
हा.
110 लोकांचा स्वयंपाक आहे जवळ. आणि ही ट्रकमध्ये ते काकू दिसत असेल, पूर्ण खाण्या पिण्याचं पूर्ण सामान आणलेलं आहे. ट्रक राहिली म्हणजे कसं वयस्कर लोक वगैरे राहिली तर ते ट्रकने बाकी प्रवास करू शकतात. इथून पंढरपूरपर्यंत जवळजवळ 15 जुलैच्या आसपासपर्यंत माझा अंदाज इथपर्यंत हा जवळजवळ ही वारी चालणार आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि हा स्वयंपाक चालू आहे. मित्रांनो, ज्याची स्वतःची ट्रक वगैरे असेल तर त्यांचं पाण्याचं पण नियोजन असतं. तर मोफत पाणी सेवा इथं लिहिलेलं आहे. हे दिंडी क्रमांक त्यांचा रथापुढं 1 व 7 असं हे पूर्ण महाराजांचं इथं फोटो वगैरे टाकलेलं असं. ही पूर्ण आपण म्हणू शकतो की ट्रॅक्टर वगैरे. आणि इथं काही जे वारकरी आपले बांधव आहेत, जसं त्यांना जिथं जागा मिळेल तिथं ते राहत असतात. हे बघा, हे बघा, पूर्ण जिथं शक्य तिथं राहत, त्यांना सोय करणे गरजेचं आहे. आणि इथं काहींनी कपडे वगैरे वाळत टाकलेले आहेत, पूर्ण कंटिन्यू गर्दी झालेली आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा पूर्ण. मी आज रोडचं तुम्हाला मी अपडेट देणार आहे, जेवढं शक्य तेवढं मी अपडेट देणार आहे. जसं संध्याकाळी गर्दी होईल तेवढं शक्य होत नाही प्रत्येकाला घेणं. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
16 वर्षापासून. आता मग काय?
1.25 वर्षापासून येत आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं वारीला यायचं कारण काय आहे?
वारीला काय देवदेव करणं लागतो महाराज, देवदेव करावं एक मनाची भावना.
उद्देश उद्देश देवदेव करणं पडतो.
मान्य आहे, पण तुम्हाला असं का वाटलं की वारीला यावं असं तुमच्या मनात का वाटतं?
हा, मग पहिलेच भक्तिवान आहे.
देव तुमचं म्हणणं बरोबर आहे बाबा, देव तर सर्वजण करतात, पण तुम्हाला काय मार्ग दिसला, भगवंताने काय सांगितलं
हो ना, हो ना. हां, आम्हाला मार्ग दिसला भगवंताला दिल्या, भगवंताला जवळ घ्यायला घ्याय करता भगवंत आपल्याला सुखी ठेवतो, दुःखा सुखातून बाहेर काढतो.
पावते पावली आम्हाला.
हे भगवंत त्याचं काम करतो, आपण त्याचं कार्य करत राहायचं.
त्याचं कार्य करत किती वर्षापासून करताय साधारण?
ते मला 14-15 वर्ष झाली.
15 वर्ष झाली.
हां,
तुम्हाला तुम्हाला काका
16.
11 वर्ष झाले.
11 वर्ष झाली. तुम्हाला 16 वर्ष झाली.
16. हां, 16 16.
तुम्हाला तुम्हाला काका?
आम्हाला 2 वर्षापासून.
ठीक आहे. तर मित्रांनो, यांचा उद्देश हाच आहे की याच्यापासून एक चांगला मार्ग मिळतो, त्यामुळे वारीचा हा उद्देश असतो. तर काही स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे, तुम्ही बघू शकता. काकू, किती लोकांचं आहे?
हे 250 लोकांचं.
250 लोकांचं आहे. रोज डेली एवढं करता तुम्ही 250 लोकांचं? किती दिवसापासून तुमचं हे चालू आहे साधारण?
हे 9 वर्ष 9 वर्षापासून.
नाही नाही नाही, किती दिवसापासून तुम्ही आनंदित झाले?
आम्ही आज चालू काल.
काल झाले
हो, आजपासून सुरुवात केली आहे.
आजपासून. तर मित्रांनो इथं जेवणाचं नियोजन चालू आहे, जवळजवळ तुम्ही बघू शकता. काय स्वयंपाकात काय आहे?
वरण बनवलं आम्ही फोडणीचं.
वरण, फोडणीचं वरण आणि चपाती.
फोडणीचं वरण आणि चपाती.
चपाती.
तुमचं जेव्हा तुमचं जेवणाचं नियोजन असतं त्या दिवस तुम्ही हा स्वयंपाक करणार नाही.
नाही.
आता जोपर्यंत 2 दिवस तुम्ही हे करणार आहे.
हा हा.
तर इथं स्वयंपाकाची पूर्ण धावपळ यांची चालू आहे. महिला वगैरे वर्ग वगैरे तुम्ही बघू शकता. इथं रेडी झालेलं आहे. इथं काही ज्येष्ठ मंडळी पण बसलेली आहे. नमस्कार काका. नमस्कार. किती दिवसापासून चालू आहे साधारण आपल्या या दिंडीचं नियोजन?
दिंडीचे आम्ही 16 वर्ष झाले.
नियोजन 16. नाही नाही, आता जवळजवळ किती दिवसापासून तुमचं हे नियोजन चालू होतं?
आता महिन्यापून.
महिन्यापासून चालू होतं.
हा हा.
आता पूर्ण पंढरपूरची वारी झाली, तोपर्यंत तुमची शेतीची कामं वगैरे झालेली आहेत?
कामं झाले म्हणूनच आलो आम्ही इकडे. माऊलीने
कामं वगैरे पूर्ण करून आलेले आहेत.
काम
काय पाऊस
हा माऊली.
केले ना केले ती करून घेते.
हा ते माऊली
असं आहे का?
हा
करून घेते ना.
पावसाचं काय आहे तुमच्या गावाकडे वातावरण काय आहे सध्या?
पाऊस काही नाही, साधारणशी.
साधारण आहे.
हा हा
साधारण आहे
पाऊस काही असं मायदळ नाही
हा
असं आहे का?
पण.
पाऊस असो किंवा नसो, तर मित्रांनो बघू शकता, कारण
हा.
हा.
भक्तिभाव हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. इथं पण नियोजन चालू आहे जेवणाचं. काय स्वयंपाक आहे काकू? स्वयंपाक काय आहे? काय काय बनवतायत स्वयंपाकमध्ये?
वरण, पोळ्या, भात,
वरण, अजून
आणि पोळ्या.
पोळ्या. तुमचं वय किती आजी? आजी बरेच वयस्कर दिसत आहेत. कालचा मी व्हिडिओ होता त्यांचे बरं. तुमचं वय किती आहे?
हा,
वय किती? वय सांगा की.
आता कमी
एक 70च्या आसपास? कमी. किती?
कमी म्हणलं.
कमी आहे, 70च्या आसपास. किती वर्षापासून येतात साधारण?
सातवरी चालू.
7 वर्ष झाले. तर हे बघा, जेवणाचं नियोजन पूर्ण चालू आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला का वाटतं पंढरपूरची वारी का करावी? कारण तुम्ही दरवर्षी येतात, तुमची शेतीची कामं आहेत, एवढं सोडून किंवा तुमचं पूर्ण संसार सोडून तुम्ही का येतात?
हां. संसार हा चालूच असतो, पण जसं आई आणि लेकराचं नातं असतं तसं श्री विठ्ठलाचं आणि वारकऱ्याचं नातं असतं.
अतिशय महत्वाचं मित्रांनो यांचं उत्तर आलेलं आहे. कारण आषाढी वारी का करावी, आत्ताचं जे युग आहे, नवीन पिढी आहे, त्यांना तर अजिबात महत्त्व राहिलेलं नाही. पण दादांनी जे उत्तर दिलेलं आहे अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर हे पूर्ण तुम्ही बघू शकता, इथं स्वयंपाकाचं झालेलं आहे आणि काही टँकर्स वगैरे पण तुम्ही बघू शकता. पाण्याचं टँकर्स अतिशय महत्त्वाचं आहे, पाणी हे महत्त्वाचं आहे. आणि यांचं सर्वप्रथम आपण थोडंसं ट्रक आहे, ट्रकमध्ये यांचं सामान वगैरे. नमस्कार, काय नाव आहे?
दगडोबा सुराशे.
काय नाव आहे?
काय म्हणता मग? हा, दगडोबा सुराशे.
नाव काय आहे? हा, कधीपासून येता तुम्ही वारीला?
आम्ही 8 वर्ष झाले.
8 वर्ष.
हा, 8 वर्ष झाले आम्हाला.
8 वर्ष.
हा.
आता का शेतीची कामं झाली का?
हा, शेतीचे कामं झाले, पण काही आवरून आले, काही तसे आले.
असं आहे का?
हा, पण वारी सोडत नाही ना.
तुमचं नाव काय बाबा?
शेषराव सुराशी.
किती वर्षापासून येत आहे?
दुसरी वारी.
दुसरी वारी.
हा.
म्हणजे तुम्ही लेट सुरुवात केली बा, पण शेवट शेवट केली ते महत्वाचं आहे.
हा. हा.
तर हे बघा पूर्ण त्यांचा स्वयंपाक, राहणं, खाणं, नंतर कुठं काही पत्रावळी पण दिसत आहेत, म्हणजे ते पूर्ण तयारी करून आलेले आहेत. असा असतो की या स्वयंपाक हा दाखवला पूर्ण घेतलं की स्वयंपाक वगैरे इथं तुम्ही बघू शकता बनवलेले आहे आणि पूर्ण तयारीचे आलेले आहेत की उद्या थोडं जेवण मागे पुढं पडलं ते स्वतः ते बनवून खाऊन घेतात. तर मित्रांनो सध्या आपण 28/6 या तारखेचा अपडेट आपण पूर्ण दाखवतोय. गर्दी किती झालेली आहे, कारण यावेळी थोडी उशिरा गर्दी झालेली माझं मत आहे, पण मला कालपासून बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की गर्दी या टाईमलाच होते. आणि इथं काही थोडेफार टॉयलेट्स वगैरे आलेले आहेत, हे बघू शकता. हे प्रशासनाचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला पूर्ण मी अपडेट देणार आहे.